पोहे वडे बनवण्यासाठी साहित्य: पोहे दोन वाटी घेतला आहे, तीन चमचे दही घेतला आहे, तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, कोथिंबीर, मिरची, जिरी, लसूण, हिंग, मीठ, आलं लसणाची पेस्ट. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका. पोहे धुवून घेतले आहे, पाच मिनटं भिजून द्यायचे. पाच मिनटं झाले आहे, पोहे भिजले आहे चांगले. हिंग टाकून घ्यायचं पोह्यामध्ये, बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा, जिरे टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे वड्यांना चांगला कुरकुरीतपणा येतो. सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. तीन चमचे दही घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. बारीक चिरलेली मिरची टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं चांगलं. अशा प्रकारे मिक्स करायचं चांगलं. पोहे चांगले भिजवून द्यायचे म्हणजे चांगले मळता येईल. अशा प्रकारे सर्व साहित्य टाकून मळून घेतलं आहे. आता वडे बनवूया. गरज जर वाटली तर थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं. गोळा घ्यायचा एक छोटासा, लई पण मोठा घ्यायचा नाही, लई पण छोटा नाही घ्यायचा. अशा प्रकारे घ्यायचा.
असं बनवायचं, गोल करून होल पाडायचं मध्ये. अशा प्रकारे वडे बनवून घ्यायचे. असं घ्यायचं, असं गोल करून घ्यायचं. अशा प्रकारे करून हाताला जर चिकटत असेल तर थोडंसं तेल लावलं तरी चालेल. असं होल पाडायचं. असे वडे बनवून घ्यायचे. अशा प्रकारे उरलेले वडे बनवून घेत आहे. वडे बनवून झाले आहे, तळून घेऊया. वडे तेलात सोडून घ्यायचे. मध्यम गॅसवर तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपण झटपट वडे बनवू शकतो. वडे पलटी करून घ्यायचे. दोन्ही साईडने चांगले गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचे. वडे तळून झाले आहे, काढून घेऊया. असे गोल्डन कलरवर तळून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत होतात चांगले. उरलेले वडे सोडून घेऊया. वडे पलटी करून घ्यायचे. अशा प्रकारे वडे पलटी करून घ्यायचे, गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे. वडे तळून झाले आहे, काढून घेऊया.
तेल निथळून घ्यायचं. पोहे वडे तयार झाले आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Kitchen tips. कडधान्यांना लवकर कीड लागावी नाही यासाठी काय करायचे ते पाहूया. चवळी, मूग, हरभरा, मटकी ह्या कडधान्यांना लगेच कीड लागते. अशा पाण्याच्या बॉटल घ्यायच्या, त्यामध्ये भरायचं हे कडधान्य. ज्यांना ज्यांना लवकर कीड लागते ते त्यांना असं बॉटलमध्ये भरायचं. अशा प्रकारे हरभरे बॉटलमध्ये भरून घ्यायचे. मूग पण बॉटलमध्ये भरून घ्यायचे. मटकी ही बॉटलमध्ये भरून घेत आहे आपण. अशा प्रकारे भरून घ्यायची बॉटलमध्ये. वाटाणे पण आपण बॉटलमध्ये भरून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोठी बॉटल नसेल, अशी छोटी असेल तर त्यामध्ये भरायचं. अशा प्रकारे बॉटलमध्ये भरून झाकण लावायचं व फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. सहा सहा महिने टिकतात कडधान्य, कीड लागत नाही. अशा प्रकारे फ्रीजमध्ये ठेवायचं. अशा प्रकारे कडधान्य स्टोअर केल्यावर लवकर खराब होत नाही.